नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जय माता दी. प्रिय भक्तांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे उपाय सांगणार आहे जे नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही केले तर विश्वास ठेवा तुम्ही धनवान नाही झालात तर मला सांगा. त्याआधी भक्तांनो, शारदीय नवरात्रांमध्ये ज्वारेचे काय करावे, अखंड ज्योतीचं काय करावे, अखंड ज्योतीत जो तेल असतो वाचतो त्याचे काय करावे, नवरात्र कधी संपतील, 2024 मध्ये कन्यापूजन कधी करावे आणि हिरवीगार जवचे काय करावे. भक्तांनो, आज आपण सगळं काही या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. सोबतच तुम्हाला धनप्राप्ती आणि कर्जमुक्तीचे उपाय देखील सांगितले जातील. त्यामुळे व्हिडिओ अखेरपर्यंत पहा, जेणेकरून तुम्ही हे उपाय करून तुमच्या जीवनात आनंद आणू शकता. हे माता राणी, जो तुमच्या या व्हिडिओला मनापासून लाईक करेल त्याची गरिबी, जन्मजन्मांतरातील समस्या दूर करा. भक्तांनो, नवरात्रीनंतर जे तांदूळ असतात, जे ज्वारे असतात, ज्योतीच्या वात असतात, जितकीही आपण नवरात्रीच्या काळात सामग्री अर्पण करतो त्याचे काय करावे, हे सगळं तुम्ही चुकीच्या पद्धतीने नदीत विसर्जित करता, ज्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होत नाही. तर भक्तांनो, हा व्हिडिओ नीट पाहून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे समजेल की सामग्रीचे काय करावे. भक्तांनो, सगळ्यात आधी जाणून घेऊया शारदीय नवरात्रांचे समाप्ती कधी होईल. अंतिम व्रत ऑक्टोबर 11 शुक्रवार या दिवशी ठेवले जाईल. या दिवशी नवरात्री समाप्त होतील, म्हणजेच शेवटचे व्रत ऑक्टोबर 11 शुक्रवार रोजी सकाळी ठेवले जाईल आणि कन्यापूजन याच दिवशी केले जाईल. पहा भक्तांनो, तुमच्यापैकी बरेच जण नवरात्रीमध्ये खूप चुका करतात. 9 दिवसांपर्यंत तुम्ही माता राणीची पूजा करता आणि भक्तांनो, माता राणीची पूजा केल्यानंतर जे तांदूळ असतात, जे शृंगाराचे सामान असते, वात जळालेली राख असते, जे दैवी नाणे असते, हे सगळं तुम्ही नदीत जाऊन विसर्जित करता. भक्तांनो, हीच सगळ्यात मोठी चूक आहे. सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आज याबद्दल विस्ताराने आणि अचूकतेने ही माहिती उपलब्ध होणार आहे. आमच्या चॅनलचा उद्देश आहे जनकल्याण करणे, कारण भक्तांनो, अधिकतर लोक शारदीय नवरात्रात 9 दिवसांपर्यंत खूप पूजा करतात, परंतु पूजा केल्यानंतरही त्यांना फल मिळत नाही. मग का फल मिळत नाही? तर भक्त काही चुका करतात. माता राणी स्वतः त्यांना प्रसाद देऊन जातात, त्यांना फल प्रदान करून जातात, पण व्यक्ती त्या फलाचा सदुपयोग करून घेत नाहीत. भक्तांनो, जर विहीर तुमच्याजवळ आहे आणि जर तुम्ही विहिरीतून पाणी बाहेर काढणार नाही तर तुमची तहान कशी भागेल? अगदी त्याच्याप्रमाणे तुम्हाला माहीत असले पाहिजे की प्रसाद तर तुमच्याजवळ आहे, पण तुम्ही त्याचा वापर करत नाही. भक्तांनो, म्हणण्याचा उद्देश आहे, मी जो मार्ग सांगणार आहे या मार्गाने तुमच्या जीवनात चालू असलेल्या समस्या, गरिबी, रोग, दोष, दुःख, कष्ट दूर होऊन तुमच्या प्रत्येक प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतील. भक्तांनो, आमच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांनी एका व्यक्तीचाही फायदा झाला तर आम्हाला देखील पुण्याची प्राप्ती होते.
आम्हाला देखील चांगलं वाटतं आणि आम्हाला देखील तुमच्या सर्व दर्शकांचा भरपूर आशीर्वाद मिळतो आणि माता राणीची कृपा प्राप्त होते. तर चला, मी वेळ न घेता आजचा जो व्हिडिओ आहे तो सुरू करते. नीट पहा, नवरात्रीच्या काळात तुम्ही कोणती चूक करता ज्यामुळे तुम्ही नुकसानात राहता. तर पहा, असं सांगितलं जातं की अधिकतर लोक जे तांदूळ असतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुमच्याकडून विनंती आहे की व्हिडिओला नीट ऐका आणि नीट पहा, जेणेकरून तुम्ही शारदीय नवरात्रांचा संपूर्ण लाभ घेऊ शकता आणि ही माहिती तुम्हाला पुढे जाऊन आणखी उपयुक्त ठरू शकते. भक्तांनो, पूजापाठ केल्यानंतर जे उरलेले तांदूळ असतात, माता राणीला जे आपण अर्पण करतो त्याच तांदळाबद्दल मी बोलत आहे. ते तांदूळ जे माता राणीला आपण क्षमा याचना करताना अर्पण करतो, पुष्प अर्पण करतो, नाणे अर्पण करतो, ते सगळं नदीत विसर्जित करून देतात. तुम्ही 9 दिवसांपर्यंत माता राणीची पूजा केली, माता राणीने तुम्हाला प्रसाद म्हणून तांदूळ दिला, पुष्प दिले, नाणे दिले, ते तुम्ही नदीत विसर्जित करून देता. भक्तांनो, हीच सर्वात मोठी मूर्खता आहे. 9 दिवसांच्या फळाच तुम्ही काय केले? थेट नदीत सोडवून दिले. असं करू नये. जे नवरात्रीमध्ये उरलेले माता राणीचे तांदूळ असतात, हे तांदूळ तुम्ही तुमच्या अन्न भंडारात ठेवा, म्हणजे तुमचे धान्याचं कोठार किंवा जिथे तुम्ही तांदूळ ठेवता त्यामध्ये टाका. आता याचे फायदे ऐका. आणि जे पुष्प असतात ते तुम्ही सुकवून तुमच्या पैसे ठेवण्याच्या जागेवर ठेवा, तुमच्या पर्समध्ये ठेवा. जे नाणे असतात ते धन पेटीत किंवा पर्समध्ये ठेवले पाहिजेत. आता याचे फायदे ऐका. जे तांदूळ असतात माता राणीला चढवलेले, ते मंत्रांनी सिद्ध झालेले असतात. माता राणीला चढवलेले असल्यामुळे नवरात्रात माता नवदुर्गा साक्षात स्वरूपात विराजमान राहतात, त्यामुळे हे तांदूळ जागृत अवस्थेत जातात. जर भक्तांनो तुम्ही या प्रकारचे तांदूळ खाल्ले तर तुमच्या शरीरात, मित्रांनो, तुम्हाला तांदूळ एकत्र खायचे नाहीत. तुमच्या घरात कधीही भात बनवताना त्यात 1 किंवा 2 तांदळाचे दाणे मिसळा. पहा मित्रांनो, त्यामुळे काय होते की तुमच्या शरीरात या तांदळाचे सेवन केल्यानंतर रोग, दोष इत्यादी तुमच्या शरीरात जो काही कष्ट आहे, शारीरिक वेदना आहेत, मानसिक वेदना आहेत, ती दूर होते. आणि भक्तांनो, तुम्हाला माता राणीची कृपा प्राप्त होते. माता राणीच्या कृपेने शरीरात एक अशी ऊर्जा निर्माण होते ज्यामुळे तुम्ही स्वतःला निरोगी करता आणि तुम्ही ज्या ठिकाणी जाल, ज्या कार्यात सामील व्हाल ते कार्य तुमचे सफल होते. आणि भक्तांनो, तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो की कधीही या तांदळाचे थोडेसे जाती सेवन केले तरी तुमचा पोट भरतो, म्हणजेच यामध्ये तृप्ती लवकर मिळते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमी राहत नाही. बहुतेक भक्त माता राणीला शृंगाराचे सामान चढवतात आणि शृंगाराचे सामान चढवल्यानंतर तुम्ही ते नदीत सोडवून देता किंवा अन्य कोणाला देत असाल, त्यामुळे तुम्ही असं करू नका. जे शृंगाराचे सामान तुम्ही माता राणीला अर्पण करता ते 9 दिवसांच्या नंतर तुमच्या घराच्या जो विवाहित महिलांचा समूह आहे त्यांना द्यायला हवे.
त्यामुळे काय फायदा होतो? त्यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. जोपर्यंत त्या माता बहिणी शृंगार करतील, जो काही माता राणीला चढवलेले तुम्ही दिलेले शृंगार करतील, तोपर्यंत जर प्रत्यक्ष स्वयकालही त्यांच्या जवळ आला त्यांच्या पतीला घेऊन जाण्यासाठी, तरी त्यांना काहीही नुकसान पोहोचवू शकणार नाही. त्यामुळे त्या स्त्रीला अखंड सौभाग्यवतीची प्राप्ती होते. म्हणून भक्तांनो, विशेष करून लक्षात ठेवा की जे माता राणीला चढवलेले शृंगाराचे सामान असते ते माता बहिणींना द्यायला हवे. बहुतेक भक्त ज्योतीचा उरलेला तेल काय करतात, ते नदीत विसर्जित करतात. हीच सर्वात मोठी चूक आहे. जे ज्योतीचे उरलेले तेल असते, शारदीय नवरात्रात तुम्ही ज्या ज्योती जाळता तेव्हा काय होते? 9 दिवसांपर्यंत ज्योती जळल्यानंतर ज्योतीमध्ये जे तेल उरलेले असते ते जागृत अवस्थेत असते आणि भक्तांनो, जागृत वस्तूच आपला पूर्ण प्रभाव दाखवते. तुम्ही पाहिले असेल, सर्व मूर्तींची पूजा होत नाही. जेव्हा कुम्हार मूर्ती बनवतो किंवा शिल्पकार कारीगर मूर्ती बनवतात तर त्या मूर्तीची पूजा होत नाही. त्याच मूर्तीची पूजा होते ज्याची प्राणप्रतिष्ठा होते. तर भक्तांनो, म्हणण्याचा उद्देश आहे की ज्योतीचा जो उरलेला तेल असतो, जो जलून जागृत अवस्थेत जातो, त्यामुळे तुमच्या हातपायात वेदना झाल्यास, कोणीतरी तुमच्यावर काळा जादू केला असेल, तुम्हाला शंका येत असेल, तर या परिस्थितीत तुम्ही काय कराल? जे ज्योतीचे उरलेले तेल असते ते तुम्ही तुमच्या डोक्यात लावा. तुमच्या शरीरात ज्या ठिकाणी वेदना आहेत त्या भागांवर लावा. जर कोणी शरीरावर काही तंत्रविकार केला असेल, कोणीतरी काळा जादू, भयंकर काळा जादू केला असेल, तर ही माता राणीची साक्षात कृपा असते. तात्काळ बघा, 5 मिनिटात आराम मिळेल. त्यामुळे तुम्हाला एक वर्षभर ज्योतीचे उरलेले तेल राखून ठेवायचे आहे. तुम्ही हे तेल शरीराच्या 7 भागांमध्ये लावून घ्या. डोकं, पाय, हात, कोपरे किंवा तुम्ही तुमच्या हृदयाच्या भागात लावू शकता, कंठात लावू शकता. या प्रकारे तुम्हाला 7 भागांची निवड करायची असते. त्यामुळे तुमच्या जीवनात कोणतीही समस्या असेल, शरीरात शारीरिक वेदना असेल, सर्व वेदना दूर होतात. भक्तांनो, चला मी तुम्हाला सांगू इच्छिते, नवरात्रात जर तुम्ही अगरबत्ती जळवता किंवा तुम्ही शेणाचे कंडे आणता किंवा तुम्ही माता राणीसाठी ज्या गोष्टी जळवता, तर भक्तांनो, त्या भस्मचे काय करायला हवे? जळाल्यावर जी अंतिम गोष्ट असते ती भस्म असते. भस्मचे काय करायला हवे? तर भक्तांनो, या भस्माला पूर्ण वर्षभर एकत्र करून ठेवली पाहिजे. जी अगरबत्तीची भस्म आहे किंवा शेणाच्या कंड्याची भस्म आहे ती तुम्ही साठवून ठेवायची आहे, कारण माता राणीला आपण जो धूप जाळतो त्याची भस्म भरपूर होतो. तुम्ही हे नदीत सोडवून द्यायला हवे का? जर जास्त असेल तर नदीत सोडवून द्या, बाकी किमान तुम्हाला एक वर्षभर पुरेल एवढी भस्म तुमच्या जवळ असली पाहिजे. भक्तांनो, मी भस्मच्या फायद्याबद्दल सांगत आहे. यापूर्वी जर तुम्ही अजूनही जय माता दी लिहिले नसेल तर जय माता दी लिहा. यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्याचे प्रोत्साहन मिळते आणि माता राणीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. तर भक्तांनो, जी भस्म असते तिचे काय करायला हवे? अगरबत्तीची जी भस्म असते ती तुम्ही एक वर्षभर राखून ठेवावी आणि ती थोड्या थोड्या प्रमाणात खावी.
जर तुम्ही इच्छिता की तुमची आध्यात्मिक प्रगती व्हावी, तुमची उन्नती व्हावी, तर ही थोडी थोडी मात्रा खायला सुरुवात करा. तुमच्या विचार करण्याची, समजण्याची क्षमता इतकी शक्तिशाली होईल की तुमच्या आसपास राहणारे लोक जितके विचार करतात त्यापेक्षा 1000 पट जास्त तुमचे विचार वाढतील. भक्तांनो, ज्या कार्यासाठी तुम्ही जाल त्या कार्यात तुम्हाला प्रगती मिळायला लागेल. आणि भक्तांनो, एक खास गोष्ट, लहान मुलांना नजर पटकन लागते, त्यामुळे जी अगरबत्तीची भस्म आहे माता राणीसाठी 9 दिवसांपर्यंत तुम्ही जळवलेली भस्म, त्या भस्माचा थोडा तिलक त्यांच्या मस्तकावर लावा किंवा तुम्हाला हवे असल्यास ज्या भागात वेदना होत आहे, जसे की पोटात अचानक वेदना होत आहे, त्या भागावर या भस्माला चोळा, चांगल्या प्रकारे भस्म लावा. त्यामुळे पोटात जर दुखू लागले असेल तर दुखणे भस्म होईल, बाहेर निघून जाईल. डोकेदुखी होत असल्यास तर डोक्यात लावा. म्हणजेच सांगण्याचा उद्देश आहे की हे तुमच्या प्रत्येक प्रकारच्या दुःख, अडचणी दूर करण्याचे कार्य करते. तुमच्या लहान मुलाला खायला द्या. शिकण्यामध्ये कमजोर असल्यास त्याची बुद्धी स्थिर होईल. ही भस्म तुमच्या डोक्यावर तिलक म्हणून लावली तर कोणीही तुमचं काहीच वाकडे करू शकणार नाही. आणि भक्तांनो, जर तुमच्यावर कोणी व्यक्ती तंत्रमंत्र करीत असेल किंवा करण्याचा प्रयत्न करीत असेल तरीही ती लागू होणार नाही. चला जाणून घेऊया ज्योतीबद्दल. ज्योतीचं काय करायला हवे? लक्षपूर्वक ऐका. ज्योत नेहमी तुमच्या बाजूवर परिधान करावी. बाजूबंदासारखे तुम्ही हे परिधान करायला हवी. का परिधान करायला हवी? कारण ही साधारण गोष्ट नाही. ही साक्षात माता दुर्गेचे आशीर्वाद आहे. ही साक्षात माता दुर्गाची कृपा आहे, प्रसाद आहे. 9 दिवसांपासून अखंड जळल्यामुळे ही चैतन्यमय होते, यात प्राण येतात, यात शक्ती येते. म्हणून याला परिधान केल्यावर अनेक प्रकारचे फायदे मिळतात. जर तुम्ही या प्रकारचे फायदे घेऊ इच्छित असाल तर ही ज्योत अवश्य धारण करा. आतापर्यंत भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय माता राणी लिहिलेले नसेल तर जय माता राणी लिहा आणि व्हिडिओला लाईक केलेले नसेल तर व्हिडिओला लाईक करा. याचा पहिला फायदा आहे की हे अकाली मृत्यू आणि अपघातांपासून वाचवते. जर कोणतीही व्यक्ती ज्योतीला बाजूवर परिधान करीत असेल तर त्या व्यक्तीस कधीही अपघात होत नाही, त्या व्यक्तीस कधीही अकाली मृत्यू होत नाही. कारण मित्रांनो, त्या व्यक्तीसोबत साक्षात माता दुर्गाची शक्ती चालते. हे जे तुम्ही धागा धारण करीत आहात, हे जे तुम्ही बाजूवर परिधान करीत आहात, हे साधारण बाजू नाही, हे साक्षात नवदुर्गाचे आशीर्वाद आहे. हे एक प्रकारचे सुरक्षा कवच आहे. त्यामुळे याला परिधान केल्यानंतर कधीही अकाली मृत्यू होत नाही आणि अपघातांपासून हे सदैव बचाव करण्याचे कार्य करते. भक्तांनो, याचा दुसरा फायदा नजर दोष आणि तंत्र बाधांपासून वाचवतो. जर तुम्ही नजर दोषापासून वाचू इच्छित असाल, तुमच्या आध्यात्मिक उन्नतीमध्ये कोणाची नजर दोष लागू नये, तुमची उन्नती होऊ दे, तर हे निश्चितपणे धारण करा. हे नजर दोष आणि तंत्र बाधांपासून वाचवते. कितीही मोठा तांत्रिक व्यक्ती तुमच्यावर तंत्रक्रिया करीत असेल, ती तंत्रक्रिया लागू होणार नाही. तुम्ही सदैव वाचले जाल. भक्तांनो, याचा तिसरा फायदा भूत प्रेत आणि नीच शक्तींपासून वाचवतो.
तुम्ही कुठेही शमशानात जाऊन झोपले, याला परिधान केल्यानंतर भूत प्रेत तुमचे काहीच वाकडे करू शकणार नाही. त्यामुळे भूत प्रेत आणि नकारात्मक शक्तींपासून याला परिधान केल्यानंतर वाचवले जाते. भक्तांनो, याचा चौथा फायदा लक्ष्मीची पूर्ण कृपा प्राप्त होते. जे लोक इच्छितात की त्यांच्या जीवनात धनाची कमतरता नको, तर अशा व्यक्तीने हे निश्चितपणे धारण करायला हवे. लक्ष्मी मातेची पूर्ण कृपा प्राप्त होते आणि नवदुर्गाचे आशीर्वादही मिळतात. याचा पुढील फायदा दैहिक आणि भौतिक सुखांची प्राप्ती होते. याला धारण केल्यानंतर जे लोक दैहिक सुख प्राप्त करू इच्छितात, दैविक सुख प्राप्त करू इच्छितात, भौतिक सुखांची प्राप्ती करू इच्छितात, अशा व्यक्तीने हे निश्चितपणे धारण करायला हवे. याचा सहावा फायदा मनवांछित कार्य यशस्वी होतो. तुम्ही खूप काळापासून जो मनवांछित कार्य विचार केला आहे तो यशस्वी होऊ शकत नाही, तर या ज्योतीला धारण केल्यानंतर मनवांछित कार्य यशस्वी होऊ लागते. भक्तांनो, याचा पुढील फायदा इच्छित नोकरीची प्राप्ती होते. ज्योतीला धारण केल्यानंतर इच्छित नोकरीची प्राप्ती होते. याचा आठवा फायदा दैविक सिद्धीची प्राप्ती होते. नववा फायदा आहे की माता दुर्गा तुमच्या शरीरात सदैव अंशरूपात विराजमान असतात. तुम्ही या ज्योतीला धारण केल्यापर्यंत माता दुर्गा अंशरूपात तुमच्या शरीरात विराजमान राहते. आणि स्पष्ट गोष्ट आहे की ज्यांच्या शरीरात नवदुर्गा वास करतील अशा व्यक्तीच्या जीवनात अन्न, धन आणि कोणत्याही प्रकारच्या वस्तूंचा अभाव होत नाही. भक्तांनो, देवी दुर्गाच्या स्वरूपात कोणत्याही देवीच्या तुलनेत तुम्ही महागौरीची पूजा सुरू करा. यांची पूजा केल्याने त्या तात्काळ प्रसन्न होतात. देवीचा जो स्वरूप सांगितला आहे तो आहे सिद्धिदात्री. माता दुर्गाजीचा जो स्वरूप आहे तो आहे सिद्धिदात्री. ही सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी आहे. सिद्धी म्हणजे मोक्ष देणारी. त्यामुळे देवीची पूजा करून सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करता येतात, सर्व प्रकारच्या कामना पूर्ण करता येतात. त्यामुळे नवरात्रीच्या नवव्या दिवशी यांची पूजा करून अशक्य कार्यही शक्य करू शकता. म्हणून अधिकतर जे जातक आहेत, साधक आहेत, सिद्धी प्राप्त करणारे साधक माता सिद्धिदात्रीची पूजा करतात. आणि माता कधीही, मग असुर असो किंवा मानव असो, दानव असो, कोणत्याही प्रकारचा उत्तम साधक असो, कोणताही भेदभाव न करता सर्वांना ही सिद्धी प्रदान करते. यांचा जो बीज मंत्र आहे सिद्धदात्री नमः, या बीज मंत्राचा जितका जास्त होईल तितका जप करा. या बीज मंत्राचा जप केल्याने तुम्हाला 8 प्रकारच्या सिद्धी आणि 9 प्रकारच्या निधीची प्राप्ती होते. तर तुम्ही नवरात्रीच्या दिवशी हे उपाय केले तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच लाभाची प्राप्ती होऊ शकते. म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेल सामान सांगेन जे घरात हे सामान आणल्यास माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल. जर तुम्ही नवरात्रीच्या दिवशी हे सामान तुमच्या घरात आणले तर तुमची गरिबी दूर होईल. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते की नवरात्रीचा वेळ हा खूप पवित्र आणि मंगलकारी मानला जातो. यावेळेस मानवाने केलेले कोणतेही कार्य लाखो करोडो गुणांनी लाभ मिळवून देते. म्हणजेच तो कोणतेही उपाय करतो, कोणतेही कार्य करतो, त्याला त्या उपायाचे विशेषतः माता राणीचे असीम आशीर्वाद प्राप्त होतात.
कारण यावेळेस माता दुर्गाजी आपल्यासोबत म्हणजेच पृथ्वीवर येतात आणि जो व्यक्ती यावेळेस काही चांगले काम करतो, काही लाभ देणारे काम करतो, तर त्याला विशेषतः माता लक्ष्मीजीचे व माता दुर्गाजीचे आशीर्वाद प्राप्त होतात. मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी कोणते उपाय करायचेत किंवा कोणती वस्तू आहे जी घरात आणल्याने धनसंपदा इतकी वाढेल की तुम्ही काही दिवसांत धनवान बनाल. मित्रांनो, नवरात्रीचे दिवस खूप पवित्र आणि मंगलकारी मानले जातात. यावेळेस सर्व देवी देवतेची शक्ती खूप वाढते आणि त्यामुळे भक्तांना लाभच लाभ मिळतो. तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की 2024 शारदीय नवरात्रीत जर तुम्ही हे काम केले तर जगातील कोणतीही शक्ती तुमच्या भविष्यावर ग्रहण लावू शकत नाही. जर तुम्हाला हवे असेल की तुम्हाला संपूर्ण वर्ष चांगले जावे तर नवरात्रीत हे काम जरूर करा आणि बघा, तुम्ही तुमच्या जुन्या काळाला विसरून नव्या काळाची चांगली सुरुवात करत असाल तर नक्कीच ते तुमच्यासाठी चांगले राहील. अशा कोणत्या सामुग्री आहेत ज्या घरात खरेदी करून आणल्यास संपूर्ण वर्षभर आपल्या घरात धान्याचा साठा भरलेला राहील? आमच्या चॅनलचा उद्देश जनहित आणि जनकल्याण करणे आहे. अनेक अशा सामुग्री आहेत ज्यांना तुम्ही नवरात्रीच्या दिवशी चांगल्या शुभ दिवशी मानून घरात खरेदी करून आणता. त्या नक्कीच तुमच्या जीवनात परिवर्तन आणतात. त्या तुमच्या जीवनात एक नवीन वळण आणतात ज्यामुळे तुम्ही स्वतःला बदलताना पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशा सामुग्रींबद्दल सांगणार आहे, अशा वस्तूबद्दल सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही नवरात्रीच्या दिवशी यामधील कोणतीही एक वस्तू नवरात्रीच्या दिवशी घरात खरेदी करून आणल्यास तुम्ही स्वतः बघा, तुमच्या जीवनात इतका धन, वैभव आणि सुख शांती मिळेल ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जर तुमचा वर्ष 2023 किंवा 2024 खूपच खराब पद्धतीने गेला असेल तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. एक नवीन सकाळसह आपल्याला नवीन काळाची सुरुवात करावी लागेल. तर कोणती अशी सामुग्री आहे जी तुम्ही घरात खरेदी करून आणावी ज्यामुळे तुमची आध्यात्मिक उन्नती होईल, तुम्ही धन दौलताने परिपूर्ण व्हाल. कारण मित्रांनो, तुमच्याकडे धन आहे, दौलत आहे तर लोक तुमचा आदर करतात. तुम्ही कितीही गुणवान व्यक्ती असाल, सज्जन व्यक्ती असाल, जर तुमच्याकडे पैसे नसतील तर लोक तुमच्यावर हसतात, तुमचा मजाक उडवतात. तर अशा परिस्थितीत धन असणे खूपच आवश्यक आहे. तुम्ही मेहनत करा, परंतु मेहनतीसोबत काही अशा सामुग्री आहेत ज्यांना घरात खरेदी करून आणल्याने तुमच्या मेहनतीच्या तुलनेत तुम्हाला 1000 गुणा जास्त फळ मिळते. घरात जलद सुख शांतीचा वास होतो. जर तुम्हाला संपूर्ण वर्षभर हवे असेल की तुमच्या घरात धन दौलतीमध्ये वृद्धी व्हावी, माता लक्ष्मीजींचा घरात वास व्हावा, धन दौलतीची तुमच्या घरात जलद वाढ व्हावी, तुमच्या घरात सुख शांतीचा वास असावा, तर तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेली ही एक सामग्री तुमच्या घरात खरेदी करून नक्की आणा.
आणि हो, मी सर्व प्रेक्षकांना प्रार्थना करते की या व्हिडिओला मध्येच सोडू नका, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच धोकादायक ठरते. लोक येतात आणि अचानक व्हिडिओ सोडून जातात, त्यामुळे तुमचेच नुकसान होते. जर तुम्ही माता दुर्गाचे आशीर्वाद मिळवू इच्छित असाल तर या दिवशी ही गोष्ट खरेदी करून ही गोष्ट घरात आणल्यास माता दुर्गा घरात आगमन करते. यासोबतच तुमच्या जीवनातील सर्व त्रासांचा अंत होतो. तर अशा परिस्थितीत नवरात्रीमध्ये कोणती गोष्ट घरात आणणे अत्यंत शुभ मानले जाते हे जाणून घेऊया. तर प्रथम सामग्री कोणती खरेदी करून आणायची? पोपटाचा चित्र. पोपटाचा चित्र का खरेदी करून आणावा यामागेही एक कारण सांगू इच्छिते. असे मानले जाते की तुमच्या घरात जर छोटे लहान मुलं असतील किंवा तुम्ही UPSC SSCची तयारी करत असाल, चांगल्या नोकरीसाठी तयारी करत असाल आणि तुमचे वाचनात मन लागत नसेल किंवा तुम्हाला झोप येऊ लागली असेल किंवा तुम्हाला मध्ये मध्ये काही त्रास येत असेल किंवा तुमच्या घरात जे छोटे लहान मुलं आहेत ज्यांचे वाचनात मन लागत नाही, तर पोपटाचा चित्र आणा आणि घराच्या उत्तर दिशेत तुम्ही पोपटाचे चित्र लावा. असे मानले जाते की उत्तर दिशेत जर तुम्ही नवरात्रीच्या दिवशी पोपटाचे चित्र लावले तर तुमच्या घरातील मुलांचे मन वाचन करण्यात लागून राहते. घरात आपसी प्रेम वाढते, सर्व लोकांचे आयुष्य दीर्घ होते, सौभाग्याची प्राप्ती होते. पोपटाला दरिद्रतेचा नाशक असे म्हटले जाते. तुमच्या घरात रोग आहे, तुमच्या घरात जो गरिबी आहे त्याला हे नाश करणारे म्हटले आहे. वास्तुशास्त्रात पोपटाला खूपच उत्तम पक्षी मानले जाते. ज्या ठिकाणी पोपटाचे चित्र ठेवले जाते त्या ठिकाणी कधीही दरिद्रतेचा वास नसतो. पोपटाचे चित्र नक्की आणा. आशा आहे तुम्हाला आजची माहिती नक्कीच आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.